नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज घोटवडेकरांचं भव्य दिवस दीड लाखाचं मैदान पार पडतं आहे आणि या मैदान मित्रांनो बकासूरचा पायरा नक्की कोण असेल हा खूप मोठा प्रश्न आणि गुलदस्त्यातला प्रश्न होता. पायरा खूपच गोपनीय होता मित्रांनो, कारण पहिल्यांदा सांगितलं जात होतं साम्राज्य होता. साम्राज्याचा पायरा तर वेगळाच, बकासूरचा वेगळा पायरा वेगळाच निघाला. त्यानंतर सांगितलं जात होतं मुळशीकरांचा हरण्या हा पायरा असेल, पण मित्रांनो हरण्या देखील पायरा नाही आहे. मग बकासूर नक्की पायरा कोणता? बकासूरचा पायरा होता लक्षा. लक्षा कोणता? तर बावधनकरांचा. तर मित्रांनो बावधनकरांचा लक्षासुद्धा नाही. मग नक्की लक्षा कोणता? तर मित्रांनो हा लक्ष आहे घोटावडीकरांचा. मित्रांनो घोटवडेकरांचा लक्षा आणि बकासूर यांनी गटपास केलेला आहे. तर गट क्रमांक कोणता? तर मित्रांनो सांगितलं जात होतं की बकासूर आपल्याला गट क्रमांक पंचवीसमध्ये पाहताना दिसेल. तर मित्रांनो गट क्रमांक पंचवीसमध्ये पाहण्याच्या अगोदरच बकासूर पाहिला आहे. तर नक्की गट कोणता? तर मित्रांनो गट क्रमांक आठमध्ये बकासूर आणि लक्षाची गाडी पाळताना आपल्याला पाहायला मिळाली आणि मित्रांनो या गाडीने सुट्टा निकाल घेऊन गट पास होऊन समितीसाठी पात्र झाली. तर मित्रांनो आज लक्ष्या आणि बकासूर गोलास पात्र होतील का? एक नंबरचे मानकरी होतील का? कमेंट करून नक्कीच सांगा. लक्ष्या आणि बकासूरला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चालत मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.